सेमी एक सुटण्यासाठी सज्ज. अय लाल शर्टवाले मंडपच्या पुढचे खाली बसव.
बराच वेळ झालाय. सुटला सेमी एक सुटला आणि एक मध्ये लढत चालवले.
सुटला. भव्य आणि दिव्य असं कोंडावळेकरांचं मैदान आणि या कोंडावळेकरांच्या मैदानातील सेमी फायनल एक पळतोय. कोण होतो एक नंबर सेमी मध्ये फायनल साठी पात्र? अतिशय सुंदर आणि गोळी ड्रायव्हरचा निर्वाद वर्चस्व.
गोळीचा निर्वाद वर्चस्व.
मुळशीची गोळी येते, नुसता बैलाला हात लावला तरी लगेच इफेक्ट. वळवा चला सेमी फायनल या मैदानातील दोन वळवा. गाड्या सोड्या गेलेले बाहेर नाही या. सेमी फायनल एकचा निकाल, निकाल आणि निकाल.